लाडक्या बहिणींना devendra fadnavis सरकारने मोठा धक्का दिलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे अर्थसंकल्पात 1500च्या मानधनात वाढ करून 2100 रुपये हप्ता प्रति महिना देण्यासंदर्भात चर्चा झाली होती. लाडक्या बहिणींनाही याची अपेक्षा होती, परंतु आज या संदर्भात अर्थमंत्री ajit pawar यांनी या संदर्भात भाषणात काहीही उल्लेख केलेला नाही. महाराष्ट्रातील समस्त लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची आज घोर निराशा झाल्याचं दिसून येत असून प्रथमदर्शींनी माहितीनुसार लाभाच्या हप्त्यात काहीही वाढ झाली नाही, म्हणजे पूर्ववत जे 1500 रुपये मिळत होते तेच आता मिळत राहणार आहे. आज महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना काय मिळालं काय नाही हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 33,232,000 कोटी रुपये खर्च झाला असं ajit pawar यांनी सभागृहात आपल्या भाषणादरम्यान सांगितलं. आता पुढच्या वर्षासाठी 36 लाख कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींसाठी करण्यात आली आहे. आगामी वर्षात 24 लाख महिलांना लखपती करणार असल्याचं अर्थमंत्री ajit pawar यांनी स्पष्ट केलंय. ajit pawar नेमकं काय म्हणाले आहेत ते पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील 2 कोटी 53 लाख महिलांना जुलै महिन्यापासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत 33,232 कोटी रुपये खर्च झालाय. 2025-26च्या या आर्थिक वर्षात या योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून महिलांना जो 1,500 रुपयांचा लाभ मिळत आहे त्यातून महिलांनी स्वयंरोजगार निर्मिती केली आहे. राज्यात अशी अनेक उदाहरणं आहेत. या योजनेतून मिळणाऱ्या पैशांचा वापर काही बचत गटांनी वीज भांडवलासाठी देखील केलाय. अशा महिलांना आणखीन प्रोत्साहन देणार आहे, त्यासाठी विशेष योजना राबविणार असल्याचं ajit pawar यांनी बजेटच्या माध्यमातून स्पष्ट केलंय. एकंदरीत सध्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जो 1,500 रुपयांचा मानधन महिन्याला मिळतंय तेच तसं राहणार आहे. तूर्त त्यात कोणतीही रक्कम वाढ होईल अशी सध्या तरी आशा दिसत नाहीये. मानधनात वाढ होईल आणि 1.5 वरून 2100 रुपये मानधन मिळेल अशी राज्यातील कोट्यवधी महिलांची अपेक्षा होती. मात्र तूर्त तरी ही फक्त अपेक्षाच राहणार असल्याचं दिसतंय. आता मानधनात कधी वाढ होणार याकडे महिलांचं लक्ष लागलंय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.